नमस्कार. महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध महिला कीर्तनकार सुनीताताई आंधळे यांच्या या वारकरी शिक्षण संस्थेमध्ये झालेली ही घटना, बलात्काराची, अत्याचाराची जी घटना आहे, अपहरण, नंतर बलात्कार, डांबून ठेवणं, मारहाण, ही संपूर्ण घटना घडली 2 जुलैला. गुन्हा दाखल झाला 1 ते 1.5 महिन्यानंतर. हा संपूर्ण घटनाक्रम, संपूर्ण स्टोरी, बातम्या, न्यूज चॅनल, व्हिडिओ तुम्ही सर्वांनी पाहिले. परंतु थांबा, जी आतापर्यंत तुम्ही बातमी ऐकलेली आहे, प्रत्येक चॅनलवरती असेल किंवा नेटमध्ये असेल, गुगलवरती असेल, पेपरला असेल, त्यामध्ये थोडीशी मिस्टेक झालेली आहे. कारण जी सत्य घटना घडली, जे सत्य हकीकतमध्ये जे घडलं ते आज समोर आलेलं आहे आणि ते दोषी आहेत यात शंका नाही. हे 5 जणांवरती जे गुन्हा दाखल झालेला आहे तो योग्य आहे, ते दोषी आहेत, गुन्हेगार आहेत, हे तर मान्य आहे सर्वांना. परंतु यामध्ये जो खुलासा झालाय तो खूपच धक्कादायक आहे. कारण ज्या मुलीने हा गुन्हा नोंद केला, ज्या मुलीवरती अत्याचार झाला, त्या मुलीच्या वडिलांचं स्टेटमेंट या प्रकरणामध्ये प्रथमच आज समोर आलेलं आहे आणि त्यांच्या मुखातून, त्यांच्या वाचेतून ही संपूर्ण हकीकत आणि संपूर्ण घटनाक्रम समोर आलेला आहे. त्या घटनाक्रममध्ये, त्या घडलेल्या संपूर्ण घटनेमध्ये काय काय घडलंय आणि मुलीला घरून शेतामध्ये नेत असताना सुनीताताई आंधळे ह्या घेऊन गेल्या, ही बातमी सर्वत्र वाऱ्यासारखी पसरली, परंतु ते असत्य निघलं, खोटं ठरलं. तर घडलंय काय, ज्या वेळेला अहिल्यानगर जिल्ह्यातील शेवगाव या गावामध्ये राहत्या घरी ती पीडित मुलगी होती, संस्थेमध्ये शिकत होती, परंतु गावी आली होती आणि जे आरोपी आहेत अण्णासाहेब प्रल्हाद आंधळे यांची आई जनाबाई प्रल्हाद आंधळे ह्या पीडित मुलीच्या घरी गेल्या होत्या आणि त्या मुलीला शेतामध्ये जाऊ म्हणून घेऊन आल्या होत्या गावाच्या बाहेर. वस्तीवर असल्यामुळे आसपास कोणी नव्हतं आणि बाहेर आल्याच्या नंतर तेथे बाहेर जी गाडी उभा होती एर्टिगो काळ्या कलरची, त्या गाडीपाशी अण्णासाहेब आंधळे, अभिमन्यू आंधळे आणि अज्ञात चालक ड्रायव्हर म्हणजे प्रवीण आंधळे, अभिमन्यू आंधळे नव्हते त्यावेळेस तिथं असंही सांगण्यात आलं. हे तिथं उभे होते. ज्या वेळेला मुलीला घेऊन आले त्यावेळेला त्या जनाबाई आंधळे यांनी त्या मुलीला गाडीमध्ये ढकलण्याचा प्रयत्न केला. मुलगी आरडाओरड करत होती, परंतु तिला ॲसिड फेकण्याची आणि मारून टाकण्याची धमकी दिली. त्यावेळेला तिला गाडीमध्ये टाकण्यात आलं आणि जनाबाई आंधळे ह्या देखील त्या गाडीमध्ये बसल्या. जनाबाई आंधळे अर्ध्या वाटेपर्यंत गाडीमध्ये होत्या, नंतर त्या उतरल्या. त्यावेळेला ती मुलगी म्हणली की मलाही उतरायचंय, परंतु तिला उतरू दिलं नाही आणि डायरेक्ट नेलं ते आळंदी केळगाव रोडवर असणाऱ्या वारकरी शिक्षण संस्थेमध्ये. तिथे 2.5 तास तिला डांबून ठेवण्यात आलं रूममध्ये. तिला मारहाण देखील करण्यात आली, तिच्या बळजबरीने फोटो देखील काढण्यात आले. आता मी जे बोलतोय ते संपूर्ण घटना स्टेटमेंट पीडित मुलीच्या वडिलांनी दिलेले आहे. हवा असेल तर तुम्हाला कमेंटमध्ये लिंक देतो. नंतर 2.5 तासानंतर तिने काही ना काहीतरी दिमाग लढवला आणि 112 नंबरवर फोन केला. पोलीस तिथे आले आणि संपूर्ण काही हे प्रकरण त्यांनी कंट्रोल केलं. आमच्या नातेवाईकांना आम्ही फोन केला, नातेवाईक आमच्या अगोदर तिथं पोहोचले. आम्ही गावाकडून गेलो तर डायरेक्ट पोलीस स्टेशनमध्ये पोलिसांनी ते आमच्या मुलीला कॉन्फरन्सद्वारे स्टेटमेंट लिहून घेतलं, FIR केला, कागदपत्र लिहून घेतले आमच्याकडून आणि मुलगी आमच्या ताब्यामध्ये सुखरूप तरतूद केली म्हणून असं लिहून घेतला जबाब. परंतु तिथे पोलीस स्टेशनमध्ये उपस्थित जे होते अण्णासाहेब आंधळे, प्रवीण आंधळे, अभिमन्यू महाराज आंधळे हे तिथं उपस्थित होते असं पीडित मुलीच्या वडिलांनी स्टेटमेंटमध्ये सांगितलंय.
परंतु पोलिसांना ज्या वेळेला यांनी विचारलं पीडित कुटुंबाने की आता या आरोपींचं तुम्ही करणार काय, त्यावेळेला पोलिसांनी सांगितलं हे बाकीचे जे आरोपी फरार आहेत, ड्रायव्हर असेल, महिला कीर्तनकार असतील, हे बाकीचे जे आरोपी फरार आहेत त्यांना पकडण्यामध्ये तुम्ही काम करा, हे कागदपत्र तुमच्याजवळ ठेवा, पकडा आणि सापडल्यानंतर आम्हाला कळवा, नंतर आम्ही यावर ॲक्शन घेऊ, आम्ही काही देव नाहीत, लगेच उठून आम्ही तुमच्या ह्या कामामध्ये काम करायला, असं प्रत्युत्तर दिलं, जे की अपमानास्पद होतं. एवढी घटना घडली, एवढी भयंकर घटना घडली, अत्याचार झाला आणि सहकार्य करायचं, मदत करायचं सोडून, अन्यायाच्या विरुद्ध न्यायाच्या बाजूने उभं राहायचं सोडून पोलिसांना असं उत्तर दिलं. यावर नाराजी व्यक्त करत पीडित मुलीचे वडील ही मुलीला घेऊन गावी आले आणि त्या 5 जणांविरुद्ध जो गुन्हा दाखल केला त्यामध्ये सुनीताताई आंधळे हे आपण अपहरण करताना नव्हत्या, तर ती शिक्षण संस्था त्यांची आहे, त्या संस्थेमध्ये ही घटना घडली, वारंवार घडत आली म्हणून, आणि त्यांचे पती देखील या केसेसमध्ये त्या आरोपींच्या सोबत राहिले म्हणून या 5 जणांवरती हा संपूर्ण खटला गुन्हा दाखल करण्यात आला आणि ते खरोखरच आहे, दाखल व्हायलाच पाहिजे. हा गुन्हा करणं किंवा सहकार्य करणं हा तेवढाच गुन्हा असतो. <clears throat> याच्यानंतर गावी आले, गावी आल्याच्या नंतर त्यांनी ही संपूर्ण स्टेटमेंटमध्ये घटना सांगितली. त्यांची मनस्थिती नव्हती सांगण्याची, परंतु सत्य काय ते जनतेसमोर मांडणं कळायला पाहिजे, अफवा पसरायला नाही पाहिजे म्हणून त्यांच्याकडून हे स्टेटमेंट हे काढून घेण्यात आलं आणि त्यांनी संपूर्ण ही स्टोरी घटना घडलेली सांगितली. आता यामध्ये जरी अपहरण करताना सुनीताताई आंधळे नसतील, परंतु ज्या ठिकाणी मुलीला डांबून ठेवण्यात आलं आणि जे आरोपी आहेत ते आंधळे, अभिमन्यू आंधळे, सुनीताताई आंधळे यांच्या परिवारातीलच भावकी आहे हे आरोपी असणारी व्यक्ती आणि आरोपीचे वडील प्रल्हाद आंधळे जे आहेत ते पीडित मुलीच्या वडिलांचे मित्र आहेत, घरेलू रिलेशन आहेत, येणं जाणं बसणं उठणं आहे, यातूनच ही घटना घडली का काय अशी सुद्धा शंका व्यक्त केली. परंतु तसं नव्हतं, तर लग्नासाठी बळजबरी करण्याचा हा प्रयत्न होता, लग्न आमच्यासोबत कर म्हणून ही संपूर्ण घटना घडली आणि ही सत्यता बाहेर आलेली आहे. आता यामध्ये कोणाला विश्वास बसेल किंवा नसेल, अफवा असेल, षडयंत्र आहे, फसवण्यासाठी, करिअर बर्बाद करण्यासाठी हे षडयंत्र आहे, हे आता ज्याच्या त्याच्या विचारशैलीचा प्रश्न आहे. परंतु पीडित मुलीच्या वडिलांनी दिलेलं हे स्टेटमेंट आता खरोखर आणि सत्य समोर आलेलं आहे, ते तुमच्यासमोर मांडलेलं आहे. याबद्दल आपली प्रतिक्रिया काय येते नक्की आम्हाला कमेंटमध्ये सांगा. आणि पीडित मुलीच्या वडिलांनी सांगितलं की बाकीचे 2-3 आरोपी जे आहेत ते फरार आहेत, त्यांना पकडण्यासाठी पोलीस प्रयत्न करत नाहीत. आम्ही अहिल्यानगर जिल्ह्यातीलच कलेक्टर, पोलीस अधीक्षक यांना आम्ही निवेदनपत्र देणार आहोत आणि नंतर आम्ही सामाजिक कार्यकर्ते यांना, पुन्हा चाकणकर असतील, सामाजिक कार्यकर्त्या अशा महिला आयोगांना भेटून आम्ही आम्हाला न्याय मिळवून देण्यासाठी, न्याय मिळवण्यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहोत, असंही त्यांनी स्पष्ट सांगितलं. नाराजी व्यक्त केली ती म्हणजे पोलिसांवरती. पोलिसांनी खरंच ही अपमानास्पद वागणूक दिली आणि आरोपींच्या बाजूने त्यांचं स्टेटमेंट हे खरंच दुःखदायकच होतं. तमाम प्रशासनाला, कायदा सुव्यवस्थेला अशा माध्यमांतून कायदा सुव्यवस्थेवरती प्रश्नचिन्ह निर्माण होताना आपल्याला दिसून येत आहेत. आज पोलिसांनी जर गंभीर पाऊल उचललं असतं तर जे आरोपी आहेत त्यांना चौकशी केली असती सखोल, तर सर सत्य काय ते अजून बाहेर आलं असतं, परंतु तसं काही घडलं नाही. असो, जे काय आहे ते सत्य तुमच्यासमोर मांडण्याचा प्रयत्न केला. याबद्दल आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंटमध्ये कळवा आणि आपल्या चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा. धन्यवाद.